बोलला तो तिथे मंत्र नाही, बोलला तो तिथे मंत्र नाही, लाविले औषधाला न काही, लाविले औषधाला न काही. दिव्य स्पर्शास व्याधी भ्याला, दिव्य स्पर्शास व्याधी भ्याला, त्याच वेळी महारोग गेला, त्याच वेळी महारोग गेला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून योहानकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 1 व वचन 12 मध्ये असे लिहिले आहे, परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. देव मानवावर इतकी प्रीती करतो की तो पापी मानवाला स्वतःचे मुले होण्याचा अधिकार देतो. पण मानव पापी असल्यामुळे तो देवाचे मूल होऊ शकत नव्हता आणि त्या पापाची खंडणी कोणताही मानव किंवा प्राण्यांच्या रक्ताच्या द्वारे भरली जाऊ शकत नव्हती. म्हणून देवाने त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला मानव म्हणून ह्या जगात सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेण्यासाठी पाठविले व त्याने म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेऊन मरण सहन केले. त्याने सर्व मानवजातीच्या पापाबद्दलचे मरण स्वतःवर घेऊन तो मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले. पापी माणसाला देवाची मुले होण्याचा अधिकार मिळवून दिला. जी कोणी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले असा विश्वास ठेवून त्याचा आपल्या अंतःकरणात प्रभू म्हणून स्वीकार करील, ती व्यक्ती न विझणाऱ्या नरकाग्नीपासून वाचेल व देवाचे मूल होईल व तिला सार्वकालिक जीवन मिळेल. देव करो तुम्हास देवाचे मूल होण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे व प्रभू म्हणून स्वीकारणारे अंतःकरण देव.
स्पर्श त्याने मला मात्र केला, स्पर्श त्याने मला मात्र केला, त्याच वेळी महारोग गेला.